नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
कोड ऑफ कंडक्ट असतानाही केंद्र शासनाने त्याचं उल्लंघन केलं आणि मॉलेसिस आणि मॉलेसिस म्हणून येणारा इथेनॉल याच्यावरचा असणारं बॅन उठवले अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे एथेनॉल आता आम्ही असता एथेनॉल निर्माण होऊन एथेनॉल हे असणारं पेट्रोल आणि डिझेलमध्ये वीस टक्के मिक्सिंग करण्याची असणारी परमिशन ही कैक वर्षापूर्वी त्या ठिकाणी देण्यात आली होती, परंतु साखरेचं उत्पादन कमी होईल या नावाखाली इथेनॉल हा फक्त काहीच जणांना मॅन्युफॅक्चर करण्यासाठी परमिशन देण्यात आली होती. त्या सगळ्याचा असणारं राजकारण आम्ही असणारं इचलकरंजीच्या प्रेस कॉन्फरन्स आणि जाहीर सभेमध्ये त्या ठिकाणी मांडल्यानंतर त्याचा परिणाम आता दिसायला लागला आहे. आणि ज्या प्रमाणात आम्हाला असणारा पाठिंबा हा विदर्भात आणि मराठवाड्यात सेकंड फेजमध्ये आणि फर्स्ट फेजमध्ये मिळाला आहे, त्याच पद्धतीचा असणारा पाठिंबा हा आम्हाला आता असणारा पश्चिम महाराष्ट्र, खानदेश याही भागामध्ये मिळतोय अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून सातारा जिल्ह्यामध्ये, एकट्या सातारा जिल्ह्यामध्ये सेहेचाळीस हजार हजार रिटायर्ड सोल्जर मतदार आहेत. त्या रिटायर्ड सोल्जर्सच्या सैनिक बोर्ड जे आहे त्यांनी असणारा बैठक घेऊन आपण असणारा एक सैनिक उभा करावा असं सगळं केल्यानंतरही त्यांना विचारणा केली की आपण आम्हाला सर सपोर्ट करणार का, पक्षावरती उभं करणार का? आम्ही असणारं त्यांना होय म्हणालो आणि रिटायर्ड सोल्जर्सचा असणारा उमेदवार हा आम्ही असणारा साताऱ्यामध्ये उभा केला अशी परिस्थिती आहे. याच्यावरूनच जो वंचित आहे, सर्वच परीने जो वंचित आहे त्याचा आता वंचित बहुजन आघाडी अट्रॅक्ट होते अशी असणारी परिस्थिती आहे.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak। अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।